प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर शहरातील खाद्यतेलाच्या 3 कंपन्यांमध्ये भेसळ असल्याचा आरोप संगमनेर शहरानजीक घुलेवाडी येथील घुले भेळ सेंटरचे चालक सुनील लक्ष्मण घुले यांनी केला होता. 2 दिवसांपासून संगमनेरच्या प्रांत कार्यालयासमोर त्यांनी उपोषण सुरू केलं होतं. अखेर अन्न आणि औषध प्रशासनानं या उपोषणाची दखल घेऊन संगमनेरात येत विविध दुकानावरती छापेमारी सुरू केली आहे. या छाप्यामध्ये विविध कंपन्यांच्या तेलाचे सॅम्पल चाचणीसाठी घेण्यात आले असून अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई सुरू होताच भेसळ करणाऱ्या दुकानदारांचे धाबे दणाणलेत. शहरातील 3 खाद्यतेलाच्या कंपन्यांमध्ये भेसळ असल्याचा आरोप घुले यांनी केला होता. यापूर्वी त्यांनी अन्न आणि औषध प्रशासन अहमदनगर यांच्याकडेही पत्रव्यवहार केला होता. खाद्यतेलामध्ये भेसळ करणारी दुकानं आणि शहरातील विविध दुकानावरती छापासत्र सुरू आहे. कोणत्या दुकानावरती ही कारवाई केली याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी प्रसारमाध्यमांना देणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.